नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए, रब जो पोशीदा है उसको निहारे तू.
शांताबाई, सुषमा, कुठे चालले हो दोघे सासू सुना? मस्त जोडी दिसून राहिली सासू सुनेची. धन्यवाद शांता काकू. शांता काकू, पण तुम्ही कुठे चालले? थैली हे ते घेऊन बाजारात चालले वाटते. हो ना शांताबाई, तू कुठे चालली? सुषमा, बबली, मी चालली बाजारात, सामान आणतो म्हटलं. काही नाही, 8 दिवसापासून मागं निरा कटकटच लागली हो सुषमा. वैतागला जीव सुषमा. एक संकट निवारण झालं की दुसरं हात जोडून दरवाजात तयार संकट. सून म्हणते त्याच्यासाठी आई एखादी आपण पूजा करू म्हणते. काय ग्रहमान बदलले की काय झालं आपलं? हा शांताबाई, काही नाराज नको हो. जाय बाजारात जाय, आण सामान सुमान आहे आणि तिकूनच्या तिकून ब्राह्मणाच्या इकडे जाय. हो ना सुषमा, कोणाची नजर लागली नाही घराले काय माहित बिचारे. चल मग बबली, ये एखाद्या दिवशी घरी. हो हो शांता काकू, तुम्ही पूजा करा ना, पूजेलेच येऊ आम्ही. ठीक आहे, येतो मग. सुषमाला तर विचारलंच नाही कुठे चालले. सुषमा, तू कुठे चालली? काही नाही शांताबाई, राणी आली की नाही, बबली म्हणते चल म्हणते राणीच्या भेटीले. आता जरी झालं तरी ननद भावजाई होत ना. हा हा, तिच्या घरी मला तिला भेटायचंच राहिलं. जा जा, टाईम भेटला तर मी बी येतो इकून. ये शांताबाई. जेव्हापासून राणी घरात आली तेव्हापासून संकटामागं संकट, संकटामागं संकट येऊन राहिले. चल राणीला बी विचारपूस करीन, कशी काय आली काय आली. त्या दिवशी वावरात होती रोडगे पार्टीले, त्या दिवशी घरी आली, आंब्याचा रस आली, गंमत गंमत गेली मी म्हणाले, खरंच आली. सविता म्हणते ते बरोबर आहे, पूजापाठ करावंच लागते, ब्राह्मणाच्या घरी जातो.
आलीच नाही मनीषा अजून, कुठे गेले कुठे नाही सांगत आहे नाही लेकाचे. मनीषा आहे का घरी? मनीषा कोण? अरे विहीनबाई, कशा काय? या या, बसा बसा. आता पोरीच्या घरी आले काय ब्राह्मणापाशी मूर्त पाळा लागते काय? विहीनबाई, आता पोरीची आठवण आली, उठलं सुटलं चाललं पोरीच्या घरी. नाही, तुमची जर मनाई असेल तर पुढे मी लक्षात ठेवीन. नाही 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 नाही, तसं नाही आहे सखूबाई. मी काय म्हणू, पोरीची आठवण आली की जाच लागते पोरीच्या घरी. बसा ना. काय मी कुठे गेले मनीषा आणि संदीप, सांगितलं नाही काही नाही, गाडी घेऊन गेले. पाणी द्या फक्त, बाकी काही नाही पाहिजे. बसा बसा, आता आणतो. खरोखर मनीषाचा निर्णय एकदम चांगला होता.
रोशनीजी बाबा, तुम्ही हसून राहिले अजून. तुमच्यापासून मला अशी अपेक्षा नव्हती. म्हणजे तुम्ही मला किती हलकट समजून राहिले सगळेजण घरातले. माझ्या चोरून तुम्ही सुषमाने बोलावलं. मी खरं बोलतो की खोटी बोलतो? तुम्हाला काय वाटते, तुमचीच पोरगी आहे काय? मै पोरगी नाही आहे काय? अरे सविता, तसं नाही आहे ना. लग्न पोरीचं एकच दाव होते. विश्वास आहे मला तुझ्यावर, माझ्यापेक्षा बी विश्वास जास्त आहे. पण कसं मनाची समजूत नाही बा, बोलू दे, विचारपूस करू दे. तू राग नको येऊ दे सविता. मी जे केलं ते बरोबरच केलं. पाहत बसा तुम्ही आता, मला नाही काही करावं लागत. पोरीले बोलवा, पोराले बोलवा, काही घेणं देणं नाही आहे मला. चालली मी बाहेर. सविता, लहान लेकरासारखी करताय का तू? आणि तुम्ही केलं तर ना भरोसेपणा दाखवला मायावर तुम्ही तर. बायको असून विश्वास नाही ठेवत मायावर. म्हणून तर मला घरातलं कोणी पाहत नाही बरोबर. तुम्हीच ना पाहत, सुनेने पाहत ना पोरगा बी नाही पाहत. आणि तुमचं करू करू माझ्या मैत्रिणी बी तशाच पाहतात मले हलकट. मला माहित नव्हतं तुम्ही असे करताय म्हणून. किती बिचारी मी उपाशी तापाशी फिरून राहिली याच्या घरी त्याच्या घरी. पोरीचं लग्न चांगला घरी झालं पाहिजे, जवळ चांगला भेटला पाहिजे. हो ना सविता, लय कष्ट घेतले सविता तू. थोडेसे कष्ट तू अजून घे सविता. जाय जाय, आणि बरं काय काय पाहिजे तर. होय मग लवकर पाहुणे येतात. धाड ना तुमच्या सुनीले आता, पोराले धाडा. चौकशी अगदी कशी मंदा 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 मंदात करतात. सविता, आपली पोरगी होय, उठ लवकर. रोशनीजी बाबा, आता मी भरोसेपणा दाखवसान काय मायावर? जवळ येऊन राहिला, जवळसमोर मग अशी बेइज्जती करसान काय रोशनीजी बाबा? अरे नाही सविता, जाय तू, जाय जाय. काय काय सामान आणते त्या पद्धतीनं करतो. सुनबाईले बी सांगतो मी बरोबर. रोशनीजी बाबा, सांगितलं का मग सुषमानं बरोबर? पसंत आलं तुम्हाला सगळं? हा सविता, सगळं पसंत आलं. जाय तू, पाहुण्याची सरबरी झाली पाहिजे बरोबर फक्त आता. चल मी बी येतो मार्केटमधून. सुनबाई विचारतो काय काय पाहिजे, मी बी घेऊन येतो, तू बी जाय. सविता, फक्त गाव गजर नको करू. लोकांच्या घरी पाहुणा येते, लग्न जुटे माहित होत नाही, आणि तू सगळ्या गावांनी दंडोरा पिटू नको. नाही नाही रोशनीजी बाबा, मी कोणालाच सांगत नाही, कोणालाच सांगत नाही मी. मी आणतो आता सामान. थैली थैली द्या ना एक. थांबा मीच आणतो. बिचारी सविता मनानं चांगले आहे, फक्त गुणच नाही चांगले. रोशनीजी बाबा, किराणा सगळं आणता बरं, मी भाजीपाला आणतो. जा तुम्ही विचारा तुमच्या सुनीला काय काय पाहिजे तर, आणि सगळं घेऊन ये जा आठवणी आठवणीनं. हा सविता, जाय तू.
घे म्हणा शांतीले. तुले काय वाटलं, तुले जवळ भेटते काय चांगला नोकरीवाला? मले मले तर जवळ बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅन. गेली वाटते रोशनीची बाबा. नाही नाही, फक्त शांताबाईला सांगतो मी आता, ते बी बोलावत नाही तिले, फक्त सांगतो असं असं आहे म्हणून. तिले तर माहीत पडलं पाहिजे सविताबाई काही कमी नाही म्हणून. जवळ लिहू दे म्हणा, कसे हलकट पाहते मला तर मग समजते.
संदीप चला ना आता, आई वाट पाहिन, आपण एक आईला सांगू नाही आलो. मनीषा बस ना आता, आता घरी कशाला करतो तू? संदीप संदीप लवकर चला, संदीप लवकर चला, संदीप पप्पू पप्पू. काय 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 म्हटलं, काय म्हटलं तू? संदीप संदीप तो तो पप्पू तो पप्पू. मनीषा काही भ्रम होऊन राहिला तुले. कुठे आहे पप्पू इथं? आपण एवढा लांब आलो ना, ती पप्पू नाही ना पप्पूची सावली नाही. मनीषा काय झालं मनीषा तुले? संदीप चला तुम्ही घरी आता. संदीप चला चला तुम्ही घरी. बापरे बाप, आपला पाठलाग करत पप्पू इथपर्यंत पोहोचला. संदीप लक्षात घ्या तुम्ही, आपण कुठं गेलो की त्याची नजर आपल्यावर आहे. संदीप मनीषा काही विचार नको आणू मनात तू. तुला घरी जायचं आहे ना, चल घरी.
थांब मनीषा, तुला तर सुखानं जगूच देत नाही मी. तुले माया घरी आणल्याशिवाय माझ्या जीवाला चैन नाही पडत मनीषा. तू काय समजली? आता तू वाचली.
महाराणी झोपेल काय लेकराला घेऊन? मी जशी नोकरानी बनली घरातली, ते सासू बनली, मी सून बनली. आता फक्त मनीषला घरी येऊ दे, त्याला चांगलं कडक करतो. आई काय झालं आई? का रे मनीष, ती रिंकू 8-8 9-9 वाजेपर्यंत झोपते, घरातले कामं करायचा का ठेका घेतला काय मी? एवढं असेल ना तू बाई सांग मग. माझ्यानं आता होत नाही मनीष, तुला सांगतो एकदा मी. आणि तिच्या सानं जे होत असेल ते कर म्हणा तू, नाही करशील नको करू. आई तुला समजत नाही काय? मला ऑफिसचं टेन्शन असते आई. घरी आलो की तुमचं सासू सुनेचं भांडण चालू राहते आई. हे तू समजून घे ना आई. का रे मला सांगतो समजून घे, ते बायकोला सांग ना समजून घे म्हणून. ते तर दिवसांदिवस वाया चालली.
वा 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 सासूबाई, करा करा चांगले घराणे करा माई, एकदम चांगले घराणे करा, पण मला जरासा काही फरक पडत नाही बरं.
हाव सांगतो तुझ्या घराने, त्या आईला बी बोलवून घेतो. कसा तुला खाता घेता मा झाला तर.
मनीष तुझ्या आईला सांगून दे, तोंड सांभाळून बोल म्हणा माझ्यासोबत. मी काही स्वयंपाक करणारी बहिणी नाही घरातली, मी बी दोन पैसे कमावणारी बाई आहे.
पाहिलं पाहिलं मनीष, तुझ्या समोर एवढं बोलते ती बायको, तर तू घरी नसताना माझ्यासोबत किती बोलत असेल, विचार करतो याचा. रिंकू शांत राह ना रिंकू.
मनीष मला सांगतो शांत राहा तुम्ही, तुमच्या आईला सांगा ना तुम्ही, घालून पाडून घालून पाडून कधी बी बोलत राहते मला.
तूच तर मागा लागली हो माया, पोरीचं लग्न करा पोरीचं लग्न करा. तुला काय भारी चालली का माई पोरगी? नाही करत पोरीचं लग्न. लेकरू झाल्यावर सुधरीन, मग सुधरीन, आता सुधरीन, काही सुधराचं नाव नाही घेत तू. बरं झालं दुसरपणीच होती, लग्नाची पोरगी नव्हती, तरी तुला एवढी गरमी आहे.
रिंकू, रिंकू शांत राह.
मनीष, ऐकलं? ऐकलं काय म्हटलं तुमच्या आईनं? तरी तुम्ही शब्द बोलून राहिले काय? लग्नाची दुसरपणी काढलं ना, हा शब्द तोंडात आला ना शेवटी. तुम्ही काय म्हटलं? नाही, हे शब्द कधीच घरात वापरले जातील नाही. पाहिलं तुमच्या समोर?
रिंकू शांत राह ना रिंकू. आपलं बाळ काय करीन रिंकू? बाळावर काय संस्कार पडतील रिंकू?
मनीष, आता या घरात मला एक मिनिट थांबायचं नाही आहे. ज्या घरात सुनीची इज्जत नाही होत त्या घरात काहीच गरज नाही राहायची.
रिंकू कुठं जातं तू? आईच्या घरी तर करमत नाही तुले. सांग तू कुठं जातं?
मनीष, तो विचार नका करू तुम्ही, कुठे बी जाऊ आपण. कोण तुम्ही नाही इतक्या माझ्यासोबत.
रिंकू, मी एकुलता एक पोरगा, आई बाबाला सोडून बहीण लग्नाची, कुठे येऊ मी?
म्हणजे तुम्ही घरातल्यासाठी बायकोला सोडून देसान काय मग?
नाही नाही रिंकू, मी तसं म्हणून राहिलो का तुले? तुला शांत राहायला म्हणून राहिलो मी. शांत राह रिंकू. रिंकू काय करू? इकून आई इकून बायको.
नाही नाही, आज मी हे सहन केलं ना, या सासूले बी अशीच सवय पडून बोलायची. नाही नाही, आज मला काही ना काही निर्णय घ्यास लागेल. थांब, काही निर्णय घ्यायच्या पहिले आईला एक फोन करतो, नाही तर आई सगळा बोल मायावरच देते. रिंकू अशी, रिंकू तू तशी. नाही नाही, आता पहिले आईला फोन करतो मी. पाय म्हणे पाय, कोणाच्या येऊन राहिले फोन काय माहीत. थांब, लावूनच पाहतो, सविताचा असेल नाही तर. हॅलो हॅलो, कोण? रिंकू? रिंकू बोल. रिंकू.
आई, मी रिंकू बोलून राहिली. माहिती आहे का तुला काय झालं आता घरी? माझी सासू घालून पाडून घालून पाडून बोलून राहिली आई. मी येते 5 मिनिटं थांबायची इच्छा नाही आई.
रिंकू शांत राह तू, मी चक्कर मारतो तिकडे. शांत राह रिंकू.
आई शांत शांत करून किती दिवस चालले असे? आता मी अजिबात सहन करू शकत नाही आई.
ठीक आहे रिंकू, ठेव, येतो मी.
लवकर ये.
अरे देवा, हेच बाकी राहिलं होतं. कोणाची नजर लागली काही समजून नाही राहिलं. पूजा करतो म्हणतो, त्यालाही टाइम भेटून नाही राहिला. सांग आता, रिंकू रिंकू सहन नाही करून राहिली. चल आता पहिले रिंकूच्या घरी जातो. रागा रागात ना ना पौरीनं कोणतं पाऊल उचला. काय होय, आई अजून नाही आल्या. सगळं तयारी करून बसली मी, चटई आथरली, रांगोळी काढली, पूजा पाठ सगळं केलं, तरी आई सामान घेऊन नाही आल्या. ब्राह्मणाच्या घरी जातो म्हणत ब्राह्मणाला घेऊन येतो, बाबाही नाही आली अजून. आई का शांताबाई? शांताबाई? अरे सविता काकू तुम्ही? माय बाई व, काय आहे सविता, काही पूजा आहे वाटते? हा सविता काकू, पूजा आहे. आई सामान आणायला गेल्या, ब्राह्मणाच्या घरी गेल्या, मी तयारी करून ठेवली.
सविता काकू, त्या दिवशीपासून तुम्ही आलेच नाही, तुम्ही सांगितलंही नाही. आम्ही हॉलमध्ये अरेंजमेंट केल्यानंतर तुम्ही किचनमध्ये काऊन केलं? सविता काकू, तुमचा तर हात नाही त्याच्यामध्ये, मला दुःख झालं पाहिजे म्हणून. नाही नाही सविता, असं काही समजू नको तू, त्या सासूच्या म्हटल्या नको ऐकू. सविता काकू, इथंच आहे बरं, इथंच करावं लागते सगळं. तुम्ही जर दुसऱ्याचं बुरं चिचाल ना, देव तुमचं आपापच करते, तुम्हाला माहीत आहे मग पुढचं. सविता, मी तुझ्या घरी शुभ कामासाठी आली, गुड न्यूज सांगायला आली चांगली, आणि तू अशी बोलून राहिली काय सासूसारखं? नाही नाही, सांगा सांगा, जाऊ दे, काही सांगत नाही आता, मूड खराब करून टाकलं ते. पाहि ना, शांतीची सून बी कशी सासूच्या पावलावर पाऊल टाकते आणि मै सून पाय माझ्या विरोधात पाऊल टाकते. पाय, सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत सगळ्या. भांडणं लावू सविता काकू, आता ओळखलं मी, बरं झालं देवानं वाचवलं, नाही तर काय माहीत काय धिंगाणा केला असता हिनं. चल, एकदा सत्यनारायणाची पूजा झाली की काही टेन्शन नाही, सगळं काही चांगलं होते. हेच बाकी राहिलं होतं. देवा, रिंकूचंही चांगलं होते. घरी माहीत नाही कसं चालू आहे, पोरीचा तनफन स्वभाव, कशीच टिकीन घरी. चिंट्याचे बाबा जाऊन बसले, कुठे गेले तर. शांती कुठे चालली? शांती, अ शांती. चिंट्याचे बाबा कुठे गेलते तुम्ही सकाळपासून? जे दिसले नाही आता दिसले, कुठून आले तुम्ही? शांती, त्यासोबत काही खोटं बोलत नाही मी. त्या दिवशी शकुनाबाई आली होती आंब्याच्या रसाले, त्या दिवशी आंब्याचा रस झाला नाही, विकत आंबे घेतले मी 5 किलो आणि शकुनाबाईच्या घरी नेऊन दिले. शकुनाबाईच्या घरून चाललो मी आता. चिंट्याचे बाबा, इकडे आम्हाला कायची पडली आणि तुम्हाला बहीणले आंबे नेऊन द्यायची पडली. पाय ना रिंकूच्या घरी भांडण झालं ना सासू सुनीचं. जा आवरेल तुम्ही आता, जा आता चिंट्याचे बाबा, तुम्हीच जा आता, मी थकली आता, सगळेच आवरू आवरू, मी जात नाही आता, जा तुम्ही रिंकूच्या घरी. कोणाला कोणती काळजी, कोणाला कोणती काळजी, आम्ही नेऊन दिले घरपोच. जा ना तुम्ही, उभे कोण राहिले, जा तुम्ही. ठीक आहे शांते, जातो मी. मंडळी पाहिलं, कोणाला कोणती धूम, कोणाला कोणती धूम, भावाले बहिणीला आंबे नेऊन द्यायची धूम. सांगा. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. आजचा प्रश्न, शांताबाईच्या घरी कोणती पूजा आहे? लवकर लवकर कमेंट करा. एकच दिवस बाकी राहिला बरं विजेता निवडायचा. उद्या आपण विजेत्याचं नाव घोषित करू. आहे ना खुशीची गोष्ट? चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. होच देतो आता. रिंकूच्या घरी काय आहे, मी डायरेक्ट घरी चालली जातो सुनीजवळ.
तेले घेतो ना टोले जरा, कसं समजते मग आंबे नेऊन देणं.